गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तर आज माझ्या मुलाला खायचा होता palak paratha. तर हे बघा, पहिले मिरचीचे देठ काढून घेतले, नंतर लसूण सोलून घेतला. मुलं भाज्या खात नाहीत ना, त्याच्यामुळे हे असं काहीतरी करून द्यावं लागतं. तर असं पराठा केला ना तर तो खूप आवडीने खातो. तर मैत्रिणींनो, तुम्हीही तुमच्या मुलांना असं करून द्या, कारण मुलं खूप हट्टी असतात. मग त्यांच्या हट्टीपणापुढं कुठे हे करायचं, मग हे असं काहीतरी वेगळं करून दिलं ना मग ते आवडीने खातात. तर हे बघा, पहिलं पालक चिरून घेतले, त्याच्यानंतर मिरची आणि लसूण कुटून घेतला याच्यामध्ये. हे बघा, खूप छान टेस्टी होतात असं ह्या पद्धतीने जर केलात तर. तर गव्हाचं पीठ घेतले, थोडं तीळ टाकले, धने पावडर टाकली, त्याच्यानंतर जिरे पावडर टाकली, नंतर थोडीशी हळद, थोडंसं गरम मसाला आणि थोडंसं किंचित लाल तिखट टाकले आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार घ्या तुम्ही. तर असं जर केलं ना तर मुलं खूप आवडीने खातात आणि मुलंच काय, घरातील इतर मंडळीही आवडीने खातात. कसं म्हणजे चटणी, शेंगा चटणी, दही, सॉस, तर ह्याच्यासोबत खूप छान लागतात. तर तुम्ही एकदा करून बघा. मी असं साध्या पद्धतीने केलं आहे, तुम्ही प्लीज नावं ठेवू नका. तर हे सगळं मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स केल्यानंतर ह्याला थोडंसं मुरत ठेवायचं 10 मिनटं. मग त्याच्यानंतर ते खूप असं सुंदर मऊसूद होतात. हे बघा, परत चला आता करून देते त्याला. मस्तपैकी झालेला आहे. आणि असं केलं ना तर त्याला जास्त पाणी पण सुटत नाही, म्हणजे जास्त मुरू द्यायचं नाही, नाहीतर पाणी सुटतं पालकला. थोडंसं चिकटला होता. हे बघा, तर मस्त असं झालेलं आहे. हे बघा, चला आता त्याला करून देते. तर त्याला हे अशा पद्धतीने आवडते. आणि थोडंसं तूपही लावा, तूप लावल्यानंतर टेस्ट अजून वाढते. खाल्ला त्याने. त्याच्यानंतर बाकीचे राहिलेले केलेत, बघा किती छान झालेत बघा. तुम्हीही असं एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो, साध्या पद्धतीने.